हाय बघा कस काय आय शेंगा फोडल्यात का काढले ते
विचार तुझ्या पोरीला.
<laughs> बघितलं का? हो का हितनं अशा तिकडं पांगवल्या ते तरी निम्या अर्ध्या आईने फोडल्या त्या आणि तोंडात बी चाललंय खायचं. हो का खाते ना आजीनीच काढलं ना का ग आजी खोटं बोलतीय?
हम्म.
हा
काम नाही मला काय.
<laughs> तर दोघींच्या शेंगा फोडायला चालल्या ते, तर हिनं पार साऱ्या इसकटून टाकल्या आणि इकडं माझ्या झाल्यात भाकरी. हो का छान अशा, आणि इकडे टाकल्या कांदा लसूण आणि कढीपत्ता फ्राय करायला, कारण की करायची छान अशी बटाट्याची भाजी. छान असा बटाटा चिरून स्वच्छ धुवून घेतलाय साल वगैरे काढून. तर ही घेते आता वाटून वाटून. आईने शेंगा फोडल्या ती शेंगदाणा आणून भाजून मस्त अशी भाजी. हाय तर चला ह्या दोघींचं सकाळपासून काय काडीचं काम चाललंय होय आय?
पोरगी तशी वैताग देतीय.
हो का? <laughs> सकाळी शेंगा साऱ्या इसकटून टाकल्या, आता हो का कोथिंबीर नीट करायला चालली तर ती पण सारी पांगवून इसकटून टाकली तिनं. अय काय चाललंय?
त्या कोंबडीवाली नुसती उकारतीय.
<laughs> कोंबडीवाणी डान्स करून दाव ग शांताबाई, डान्स शांताबाई, शांताबाई गाण्यावर लय छान नाचते. ला लावलं का नाही आपण मोबाईल असं नाचते दोन्ही हातावर करू करू. आजीन तिला शिकवलंय. होय बाय हे तर चला असं ते झालं आता सगळं काम वगैरे. आणि आता आम्ही करणार आहे चिवडा. तर तुम्ही म्हणता कालच केलता, तर काल चिवडा मसाला आणि कोथिंबीर नव्हती. संदीप भाऊला आणि आप्पांना यायला उशीर झाला संध्याकाळी, मग संध्याकाळी ती येताना घेऊन आले. मग आता सकाळी करायचंय होय आहे, आता करायचंय ना.
हम्म.
काल शेव वगैरे तळून ठेवली, आता सगळं मिक्स
लाह्या जाळायच्या, त्या जाळ्या बिळ्या बघायच्या.
नीटनाटकं बघून करून छान अशी छान असा चिवडा करायचा. ए खाऊ नको, खायचं नाही, खेळायला दिले तुला. तर चला बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि चिवड्याचा व्हिडिओ येईलच तुम्हाला.